ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बळीराम काकांच्या मोबाईलवर सध्या विविध पक्षाच्या नेत्यांचे आवाज येत आहेत. बुधवारी खासदार शरद पवार यांच्या पीएचा फोन आला. त्यामुळे गुरुवारी काका बारामतीत पवारांच्या भेटीसाठी जाणार आहेत. दरम्यान बुधवारी भाजपचे माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी काकांची वडाळ्यात भेट घेतली आणि म्हणाले, काका तुम्ही आहे तिथेच थांबा, जितेंद्र व जयदीपला आमच्यासोबत येऊ द्या अशी विनंती केली. त्यावर काकांनी बैठक घेऊन निर्णय सांगतो असे सांगितले आहे. दिनांक 13 जून रोजी शुक्रवारी अचानक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून बळीराम काका साठे यांना काढून वसंतराव देशमुख यांची निवड करण्यात आली. लागलीच काकांना पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष देण्यात आले. मात्र काकांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटविल्याने खटकले. तातडीने रविवारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सोडत असल्याचे जाहीर केले. त्यानंतर आमदार राजू खरे यांची काकांशी चर्चा झाल्यानंतर खरे यांनी काका माझ्यासोबत असतील असे सांगितले. लागले शिवसेनेचे अमोल शिंदे व सिद्धाराम म्हेत्रे यांनी भेटून काकांना सेनेत येण्याचे निमंत्रण दिले. खासदार शरद पवार यांना भेटून चर्चा करण्याचा निरोप आमदार रोहित पवार, खासदार पवार यांचे स्वीय सहाय्यक सतीश राऊत, संजय पाटील घाटणेकर यांनी दिला. त्यानुसार गुरुवारी बारामतीला जाऊन पवारांची भेट घेणार असल्याचे काकांनी बोलताना सांगितले. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर यांनीही काकांशी संपर्क साधला व पक्षाध्यक्ष सुनील तटकरे हे आपल्याशी चर्चा करतील असे सांगितले. दरम्यान आमदार सुभाष देशमुख यांनी वडाळ्यात काकांशी बराच वेळ चर्चा केली. तुम्ही आता इकडे तिकडे जाऊ नका, जितेंद्र व जयदीपला आमच्यासोबत द्या असे सांगितले. गेल्या 2-4 दिवसांपासून काका साठे यांच्या पक्ष बदलाची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. मात्र शरद पवार यांच्या निमंत्रणाला प्रतिसाद देत पक्षातच थांबतील का अशी
हार्दिक शुभेच्छा. वारसा जनसेवेचा, महाराष्ट्र रक्षणाचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त तमाम शिवसैनिक बंधू आणि भगिनींना व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, सुरेश जगताप, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत बिराजदार, जर्गेश मुल्ला, विजय पुकाळे, उज्ज्वल दीक्षित.